हर. आज परिक्रमेचा 61वा दिवस आणि एकदम खतरनाक पगदंडी. ह्या पगदंडीतून आता प्रवास चालू आहे. दोन्ही साईडनी किरझाडी, त्यातून हा बघा प्रवास चालू आहे. अशी परिक्रमावासी येत आहेत मागठी मागून. नर्मदे हर. आणि हे अशा प्रकारची हे झाडी, किर झाडी, झाडीतून हा एकदम नाळीतून हा रस्ता आहे. आणि हे रस्ता बरोबर आहे का चुकीचा आहे, ही फक्त कुठंतरी एक बारीक लाल चिंधी बांधलेली असली का समजायचा आपला रस्ता बरोबर आहे. आणि हे पहा, लगेच आम्हाला निशाणी सापडली, म्हणजे रस्ता बरोबर आहे. बघा, असं फक्त चिंदूक बांधलेलं असलं ना भगवं का समजायचं आपण रस्ता बरोबर आहे. इथं विचारायला कोणीच नाही, दोन्ही साईडनी जंगल. हे पहा, आणि पलीकडं उजव्या हाताला मयाचा किनारा, त्याच्यामुळं त्याच्यात चालायला रस्ता नसल्यामुळं हा रस्ता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.